मोदी सरकारच्या काळात महिलांचा सन्मान, चित्राताई वाघ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सन्मानासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवून देशातील महिलांना स्वावलंबी बनवण्याचे काम केले, असे प्रतिपादन भाजपा महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांनी केले. उदगीर येथील संगमेश्वर मंगल कार्यालयात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, मनसे, रासप, महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत महिला मेळावा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, भाजप शहराध्यक्ष मनोज पुदाले, मनोहर भंडे, शिवानंद हैबतपुरे, दीपाली आवटे, उषा रोडगे, बालाजी पाटील, नंदकुमार नलंदवार, गणेश गायकवाड, सय्यद जानी, प्राध्यापक श्याम डावळे, सुप्रिया शृंगारे, शिवशंकर धुपे, अनिल कांबळे, हुसना बानू शेख, भाजपा महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा उषा माने, शहराध्यक्षा शिल्पा इंगळे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना चित्रा वाघ म्हणाल्या की आपल्याला विकास पाहिजे की विनाश पाहिजे हे आपण ठरवा. संस्कृती विरुद्ध विकृती अशी सध्या लढाई सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांचा सन्मान केला. स्त्रियांची अब्रू राखण्यासाठी 11 कोटी घरात शौचालय, सर्वांना मोफत रेशन देऊन आरोग्याची काळजीही मोदी सरकारने घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणतीही योजना राबवताना जात पात धर्म पाहिला नाही, असेही यावेळी वाघ म्हणाल्या. बेटी बचाव बेटी पढावच्या माध्यमातून मुलींसाठी सुकन्या योजना चालू केली. बाळंतपणासाठी प्रधानमंत्री मातृवंदन योजना राबवली. महिलांच्या नावाने प्रधानमंत्री आवास योजना अशा विविध योजना राबवून महिलांच्या हाताला सक्षम करण्याचं काम केंद्र सरकार करीत असल्याचं वाघ यांनी सांगितलंय. महिलांच्या सन्मानासाठी 150 वर्ष जुने कायदे बदलले असल्याचे सांगत महिलांवर अत्याचार करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्याची तरतूद सरकारने केली. घटस्फोट प्रकरणात लवकरात लवकर न्याय देण्याची भूमिका केंद्र सरकारने घेतली आहे. मोदी हुकुमशहा आहेत असा आरोप विरोधक करीत आहे, हे चुकीचे आहे. मोदींच्या विरोधात देशातील सारे भ्रष्टाचारी एकत्र आले आहेत. या लोकांना मोदी नको आहे, कारण मोदी भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करीत आहे. मात्र सामान्य जनता मोदींच्या पाठीशी आहे. नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही लढाई असून गॅस कशावर चालतो हे माहीत नसलेल्या राहुल गांधींच्या हातात सत्ता देणार का, असा सवाल चित्रा वाघ यांनी केलाय. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र द्वेषी, हिंदू द्वेषी असल्याचा आरोप करीत शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे महिलांचा कायम अवमान करतात, त्यांना जागा दाखवून द्या असे आवाहन करून अबकी बार 400 पारची घोषणा देत चित्रा वाघ यांनी खासदार सुधाकर शृंगारे यांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. यावेळी बोलताना संजय बनसोडे यांनी विकसित भारताचे स्वप्न मोदी यांनी पाहिले आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी खासदार सुधाकर शृंगारे यांना निवडून द्यावे असे आवाहन करून उदगीर विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य खासदार शृंगारे यांना देण्याचं आवाहन केलंय. मेळाव्याचे प्रास्ताविक उत्तरा कलबुर्गे तर सूत्रसंचालन शिवगंगा बिरादार व राम जाधव यांनी केले. या मेळाव्यास मतदारसंघातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.